तोपर्यंत हा पाहून घेतोय सुजल सुशांत पालांडे काका नैवेद्य दाखवताना. तर इथं बबल्या आता रांदाच्या देवीला मान देतोय, नारळ फोडून आणि अगरबत्ती ओवाळून. आणि त्याच्यामध्ये शेंदूर ठेवलेला आहे. सगळी आपली पब्लिक गावातली. आज आपल्या गावाची जत्रा आहे, लावणीच्या आधी आपण करतो. सुशांत पालांडे तो आता शेंदूर लावतोय देवांना. आणि या झाडाची कत्तल त्याच्यामुळे केली जात नाही, म्हणून हा किती मोठा झालाय बघा झाड.
किती झाड आहे.
जगन दादा आपल्याला माहिती देतील थोड्या वेळात.
तो
ते इथे पूजा शेंदूर लावून झालेलं आहे, अगरबत्ती ओवाळतील आणि नारळ. इथे पण आहेत देव, तर यांना पण आपण आता शेंदूर लावून पूजून घेणार आहोत. सुशांत पालांडे दरवर्षीप्रमाणे हे कार्य करतात, पुजारी आहेत ते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Gavran Life या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत आपल्या गावची जत्रा. गावची जत्रा म्हणजे काय, तर आमच्याकडे भात लावणीच्या आधी गावदेवाला जे आमचे गावदेव आहेत त्यांना मान दिला जातो. तर त्याच मानाचा आपण आज व्हिडिओ बनवतोय. आणि त्याच्यामध्ये बरंच काय असेल तर ती परंपरा आहे, तर त्याचं काय असं कमेंट वगैरे करू नका, कारण की पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आहे, तीच आम्ही फॉलो करतोय आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण आता आज बघणार आहोत गावदेवाची जत्रा. नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आता आलेलो आहेत मित्रांनो गावदेवाजवळ. हे आपला गावदेव आहेत आणि हे बाकीचे पण इथे देव लावलेले आहेत,
बाकीचे त्यांचे रखवाले.
रखवाली त्यांना बोलतात. तर जगनदादा आपल्याला माहिती देतात असते असते. तर ह्या जो आपला गावदेव आहे त्याला आपण मंदिर का नाही बांधू शकत?
मंदिराचा त्याचा देवाचा एक आट्ट आहे की एका झाडाचा मंदिर पाहिजे. एका झाडाचं भेटायला आपल्याला मुश्किल होतंय, त्याच्यामुळं म मंदिर बांधलेलं नाही.
एका जा त्याच्यामुळे आपण बांधलेला नाहीये. तर तुम्ही बघू शकता इथे असा आजूबाजूला परिसर आहे. तर ही जी जत्रा आहे ती का आपण साजरी करतो?
हे आपल्या वर्षातून एकदा करतो ना आपण. जमिनीचा एक लावाचा हे असतंय आपला, आता आता टा- भात लावणीचा टाईम असतो, त्याच्यामुळं तर आपण देवाला पहिल्यांदा खाणे नारियल असे फोडतो ना, मग आपण भात लावतो.
भात लावणीचा,
त्याच्याकरता आपल्याला कसं सुखसुविधा चांगली भेटते.
म्हणजे जेणेकरून भात लावणीला काय प्रॉब्लेम नको यायला, म्हणून आपण गावदेवाला मान देतो तो.
प्रॉब्लेम नको यायला.
तर अशा प्रकारे गावदेवाची आता आपण पूजा करतोय. त्याच्यामुळे इथे काय तुम्ही बघताय असं छप्पर वगैरे नाहीये गावदेवाला, कारण की आम्ही ते बनवू शकत नाही, पॉसिबल नाही ती गोष्ट म्हणून.
इकडे आता ए इकडे आता.
आपण इथं चांदेरी मातेला मान देतोय. तर शेंदूर
अरे काय फोन करलाय बघ.
आणि नारळ फोडणार आहोत. इकडे आपला चांदेरी मातेचा डोंगर आहे. चांदेरी माते की
बाबा सुखाचे रामदे पोरं.
तोपर्यंत हा पोहून घेतोय. सुजल होता, सोम्या पण उडी मारतोय. ही आमची आहे गाडी नदी, तुम्ही बघू शकता किती पाणी आलेलं आहे. मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहोत आणि इकडे जो mutton आहे आपला तो खांडायचं काम चालू आहे. आणि इकडे आपण प्रसाद बनवतोय. आप आपले प्रसाद दरवर्षी बनवतात, तर यावर्षी सुद्धा बनवत आहे. तर प्रसादासाठी सर्वप्रथम आपण पहिले तेल घेतलेलं आणि तेलामध्ये मसाला टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये मीठ वगैरे काय नाही टाकत ना,
नाही, हळद मसाला.
फक्त हळद आणि मसाल्यावर. त्याच्यामध्ये जो आपला बोकड असतो त्याचा भेजा टाकतात, कलेजी वगैरे टाकतात बघ. आणि याला पण बघा, हाय कर.
हाय मित्रांनो, काल आलेलं आहे.
आणि हे पण कलेजी वगैरे जे आहे ती पण आपण प्रसादासाठी काढून ठेवलेले, भाजून ठेवलेले आहे. आणि इकडे mutton कापायचं काम चालू आहे.
त्यातलं पाणी काढा तो. ए बाबा गप ना.
पहिले भेजा जातोय प्रसादासाठी.
आणि आपला सुकलेला भात,
कुठला भात? उकलेला भात.
वल्ला भात, वल्ला भात नाही ना.
त्याच्यामध्ये कलेजी, फुफ्फुस वगैरे सगळं मिक्स केलेलं आहे.
काय नाही काय का?
काय चालेल करा नाही म्हणा, बाकी नाही टाकून तुम्ही.
जे आपण सगळं मटेरियल टाकलेलं आहे तो आता मिक्स करतोय. म्हणजे जेवढे मटणाचे पीस आहेत तेवढे आणि मसाला आणि आपलं तेल होता त्याच्यात आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आपण जो आपली ग्रेव्ही तयार जी झाली आहे त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ टाकतात. दोन किलो तांदूळ आहेत. इथे सगळी जेवढी मंडळी आहेत तेवढं सगळ्यांना पुरलं पाहिजे अशा हिशोबाने हा प्रसाद. हा तर अशाप्रमाणे हा प्रसाद बनवला जातो दरवर्षीप्रमाणे. भात लावणीच्या आधी ही आमच्याकडे जत्रा केली जाते, आम्ही त्याला सात असं म्हणतो. तर गावातली सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत. अजून बरीचशी आहेत जी येणं बाकी आहेत, हे झाल्यानंतर बहुतेक येतील. तर आपली व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला नैवेद्य पण झालेला आहे बिना मिठाचा. आणि इकडे तुम्ही बघताय
एवढी एवढी वाटी ना आपली.
नैवेद्य आपण काढून ठेवलेला आहे सगळा नैवेद्य तयार झालेला आहे. आणि आता नैवेद्य तिकडं घेऊन चाललेले आहेत देवांना दाखवायला. आपले काका नैवेद्य दाखवताना. आणि नैवेद्य सगळ्यांना वाटला जातोय, लहान मुलांना पहिले दिला जातोय. आणि तोपर्यंत इकडे वाटे पण चालू आहेत. मित्रांनो, सगळे वाटे पण झालेले आहेत. हे आहेत मटणाचे वाटे आणि ते आहेत कोंबडे जे आपण का कोंबडे कापलेले त्यांचे वाटे. तर आणि ह्या आपण जे प्रसाद म्हणजे नारळ फोडलेले त्याचे. आणि इथे सगळी मंडळी आलेली आहेत प्रत्येकाचा वाटा घ्यायला. पहिला वाटा नितीन पालांडे, बालाराम पालांडे यांचा. असे प्रत्येक जण एक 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 येऊन घेऊन जाणार आहे.
राम पालांडे,
संदेश पालांडे कुठे गेला?
संदेश पालांडे.
भरपूर आलेलं आहे, भरपूर.
किती किलो पडला?
तरी पण नाही ना करता करता एक किलोच्या आसपास जाईल, एक पाऊण किलोच्या आसपास जाईलच, शंभर टक्के जाणार. आता मी हे घरी जाणार, शिजवणार ना, मस्तपैकी खाणार.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली गावची साथ झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हा,
आणि अ, जर ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अ, आमच्याकडे अशी पद्धत असते, तुमच्याकडे कशी असते ती नक्की सांगा.
नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करायला विसरू नका.
हा, आणि आता अ, ह्या व्हिडिओ नंतर आपल्याला लगेच लावणीची सुरुवात होणार आहे, भात लावणीची, तर नक्की बघा.
हा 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 हो.
ओके, चलो बाय बाय.